ज्या पद्धतीने प्रत्येकजण काम करतायत तीच एनर्जी लावून त्याच उत्साहाने ते आत्तापर्यंत काम करतायत. ते खंबीर आहेत, त्यांना माहिती आहे आपल्याला कसं काम करायचं आहे.
बरोबर.
त्यांनीही सगळ्यांना आपली फॅमिली बनवून ठेवलेली आहे. खूप कमी मालिका असतात ज्या इतक्या वरपर्यंत जातात आणि TRPचा तो आकडा धरून एक वर्ष 2 वर्ष जे असतात ते पार करतात.
नक्कीच. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. zee marathi वाहिनी दरवेळेला आपल्यासाठी नवनवीन कार्यक्रम घेऊन येतच असते. जे कार्यक्रम आता zee मराठीवर प्रदर्शित होत आहेत त्या सगळ्या सिरियलमध्ये नवनवीन ट्विस्ट अँड टर्न्स आपल्यासाठी घेऊन येतच असते. या सगळ्या वर्धेमध्ये एक खूप सुंदर अशी मालिका आपल्या भेटीला आली. त्या मालिकेला आता वर्ष पूर्ण होणार आहे आणि या वर्षानंतर त्या मालिकेतील एका अभिनेत्रीचं एक नवीन रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. पारूच्या सेटवर आपण आलो आहोत, साताऱ्याला आपण आलो आहोत आणि सगळ्यात भारी म्हणजे शरयू माझ्यासोबत आहे, जिनी माझ्या हट्टा खातीर अजूनपर्यंत हात धुतलेला नाही आहे आणि शोधलं की मला आता असाच इंटरव्ह्यू करायचा आहे. शरयू, काय सांगशील, एक वर्ष आपलं पूर्ण होतं आहे, एका वर्षामध्ये खरंच खूप गोष्टी आपण बघतो, म्हणजे मालिकेमध्ये उतार चढावसुद्धा होतात, प्रेक्षकांचं प्रेमसुद्धा मिळतं, कधी कधी प्रेक्षक आपल्याला थोडेफार नाराजसुद्धा होतात, पण हे सगळं झाल्यानंतर आज देखत सुद्धा प्रेक्षकांच्या घरामध्ये आपली जी जागा तुमची आहे ती तशीच आहे. किती ब्लेस्ड होतं या सगळ्यामुळे?
मला सगळ्यात आधी प्रेक्षकांचे आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी आमच्यावर भरभरून प्रेम केलं, त्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
नक्कीच.
आणि गेलं एक वर्ष झालं आम्ही TRPमध्ये सुद्धा फर्स्ट रँकवर आहोत, तेही फक्त प्रेक्षकांमुळेच साध्य झालं आहे.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे मला माझ्या संपूर्ण टीमचं कौतुक करायचं आहे, कारण डे वनपासून ज्या पद्धतीने प्रत्येकजण काम करतायत तीच एनर्जी लावून त्याच उत्साहाने ते आत्तापर्यंत काम करतायत.
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे प्रेक्षकांसोबत मला माझ्या संपूर्ण टीमचं सुद्धा तितकंच कौतुक वाटतं.
ब्रदर, मी इकडे आल्यावर ना, म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा आम्ही खूप वेळा भेटलो आहोत, इतर मालिकांच्या सेटवर गेलो आहे, तर तिकडे जो डायरेक्टर असतो ना, त्या डायरेक्टरना एक आदरयुक्त भीती प्रत्येकांची असते असते, पण तो डायरेक्टर ना तेवढाच स्ट्रिक्ट सुद्धा असतो. पण इकडे आल्यावर मी राजू सरांचं ना वेगळंच रूप बघतोय. राजू सर सगळ्यात चिल माणूस आहे मला असं वाटतं, एकदम आरामात करतात.
मी तेच म्हटलं, आता सुद्धा मी जेव्हा सांगितलं सगळ्यांना तेव्हा मी सगळ्यात आधी त्यांचं नाव घेतलं, कारण ते खंबीर आहेत, त्यांना माहिती आहे आपल्याला कसं काम करायचं आहे.
बरोबर.
त्यांनीही सगळ्यांना आपली फॅमिली बनवून ठेवलेली आहे. त्यांच्यामुळे आज प्रत्येकजण शिस्तीत आणि तितक्याच जोराने डे वनपासून आत्तापर्यंत काम करतोय. त्यामुळे त्याचं श्रेय तर ऑफकोर्स राजू सरांना जातं, प्लस आमचे DOP सरसुद्धा आहेत गणेश कोकरे, त्यांचंही तितक्याच उत्तम त्यांना साथ असते आमच्या सरांना, त्यामुळे त्या दोघांचं एक असं छान गट्टी जमलेली आहे आणि ते दोघे मिळून मस्तपैकी आमचं शूट करतात. आणि येस, माझे को आर्टिस्टसुद्धा खूप खरंच खूप चांगले आहेत. प्रत्येक सीन आम्ही नियमितपणे रीडिंग करतो. आम्ही जाऊन सरांना बोलतो, सर आपण रीडिंग करूया, किंवा सर एखाद्या वेळेस आम्हाला सर आपण रीडिंग करूया, सीन करूया. त्यामुळे येस, मला म्हणजे इथपर्यंत पोहोचणं खूप कठीण आहे. खूप कमी मालिका असतात ज्या इतक्या वरपर्यंत जातात आणि TRPचा तो आकडा धरून एक वर्ष 2 वर्ष जे असतात ते पार करतात.
नक्कीच
त्यामुळे मला सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं आणि मी खूप लकी की मी अशा टीमसोबत काम करते.
नक्कीच. नॉस्टॅल्जिया होते, कारण का मला आठवते की पहिला जो तुझा सीन होता ना, ज्याच्यामधून तू गावावरून येतेस आणि त्या छोट्या एका कोकरूला घेऊन येतेस, त्या बकरीच्या पिल्लाला घेऊन येतेस, नॉस्टॅल्जिया होता की अरे आपण कुठून सुरुवात केली ना, आपण आता भाई आपण भाई पोहोचलो आपण आता असं.
हो, मला खरंच मी त्या प्रत्येक, कारण मी काम करताना मला असं खूप मनापासून कुठलीही गोष्ट करायला आवडते आणि तो सीन करताना पासून मी आत्ता काय सीन करते ह्याच्यामध्ये खूप मी अपग्रेड झाली आहे की मी काय पहिला सीन माझा काय होता की गावाकडून आलेली एक अल्लड बावळट मुलगी जिला काहीच नॉलेज नाही आहे, रस्ता क्रॉस करायचा हे देखील तिला माहीत नाही आहे, कारण ती पहिल्यांदाच गाव सोडून कुठेतरी बाहेर गेली, तेही शहरात आली आहे, शहरांच्या या गर्दीत, माणसांच्या गर्दीत, त्यामुळे ती कसं सर्वाईव्ह करते हा तिच्यासाठी मोठा टास्क होता.
क्या बात, क्या बात.
आणि ते करता करता तिला किर्लोस्कर फॅमिली मिळाली, तिचा बा तिच्यासोबत आहे, तिचा भाऊ आहे. सो सगळ्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या साथीने ती आज इथपर्यंत तुमच्यासमोर उभी आहे.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इथे थांबतो. आता एक शेवटचा प्रश्न मला विचारायला आवडेल की जो प्रेक्षक वर्ग आपल्यावर खरंच खूप प्रेम करतो ना, तोच प्रेक्षक वर्ग कधी कधी ना एक मराठीमध्ये म्हण आहे, निंदकाचं घर असावे शेजारी, असा सुद्धा वागतो.
बरोबर.
कधी कधी काही काही प्रमाणामध्ये तो ट्रोल करण्याच्या हिशोबामध्ये असा एकदम असा वेगळ्या पद्धतीने ट्रोल करत जातो ना की तिकडे ना थोडंफार त्या मालिकेला पण आणि मालिकेतल्या कलाकारांना सुद्धा निगेटिव्हिटी येते.
नेगेटिव्ह.
एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा तू या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतेस?
जर मी सामान्य व्यक्ती असते, मी या प्रोफेशनमध्ये नसते, तर मला त्या गोष्टी खूप हर्ट झाल्या असत्या.
नक्कीच.
मी कदाचित माझ्यावरती त्याचा बॅड इम्पॅक्ट पडला असता आणि मी काहीतरी चुकीचं करूसुद्धा शकले असते किंवा काही वेगळे वाईट थॉट्स पण आले असते. पण मी ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हिटीने त्याकडे बघितलं पाहिजे, पॉझिटिव्हली प्रत्येक गोष्ट आपण घेतली पाहिजे. कारण की ते मला शरयूला बोलत नाही आहेत, ते पारू कॅरेक्टरला बोलत आहेत.
कॅरेक्टरला बोलतात. येस येस,
बरोबर. त्यामुळे मी पर्सनली घेण्याचं काही कामच नाही आहे. त्यामुळे मी कुठलीही निगेटिव्हमधली निगेटिव्ह कॉमेंटसुद्धा मी आत्तापर्यंत पॉझिटिव्हच घेतलेली आहे.
क्या बात आहे, वा,
आणि मला एका अर्थी चांगलं वाटतं की ते निगेटिव्ह बोलतात याचा अर्थ ते सिरियल बघतायत, त्यांना ते आवडते, त्यांना असं वाटते की पारूने हे करू नये, पारूने हे केलं नाही म्हणून ती बावळट आहे.
बघतायत. हो, हा,
त्यामुळे ऑफकोर्स तुम्ही काहीही बोललात तरी मी ते पॉझिटिव्हलीच घेते.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथं थांबतो. हात धुवायची वेळ खरंच झालेली आहे, ते पूर्ण सुकलेलं गेलंय. धन्यवाद आमच्यासाठी, खरंच खूप आजपर्यंत नवीन नवीन ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन येतात त्याबद्दल, आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much. Thank you.